आज 20 तारीख आहे, पहिला महिना आहे. आम्ही काल रात्री 12 वाजता 1 वाजता इथं नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहोत आम्ही. ते सरकारला माझी विनंती आहे, पुन्हा पुन्हा हात जोडून कळकळीची विनंती आहे आमच्या मराठ्याची की या मराठ्याचा प्रश्न सॉल्व्ह करा म्हणून दादा जे काही म्हणतील त्यांना उत्तर द्या आणि ज्या पद्धतीने ते आरक्षण म्हणतील मराठा आरक्षण त्या पद्धतीने आम्हाला सॉल्व्ह करा. मी हात जोडतो या सरकारची. आणि विशेष म्हणजे आज आम्ही इथं कशासाठी आलोत म्हणून तुम्ही विचारलात तर आम्ही या आरक्षण नेण्यासाठी आलो आहोत. आज मुंबईला जाणार आहोत. जोपर्यंत मनोज दादा तिथं थांबतील तोपर्यंत मी एकटा नाही, आमचे हे 3 करोड मराठी हे तर फक्त काय आहे, एक ट्रेलर आहे आणि पिक्चर तर लय तुम्हाला समोर दिसणारच आहे सगळं सर्वांना. आणि ओबीसी समाजाचं यांनी म्हणत असतील, यांनी काय म्हणत असतील की तुम्हाला खेडे गावामध्ये ओबीसी समाज विरोध आहे. आम्हाला खरखरच सांगतो तुम्हाला, कोणताच समाजाचा आम्हाला विरोध नाही. की त्यांना कळालंय की हे मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून त्यांना सर्वांना या ओबीसी समाज असेल, आमचा एससी समाज असेल, मुस्लिम समाज असेल. आता मला सांगतो मी तुम्हाला हा सत्य परिस्थिती सांगतो, प्रत्येक गावात जा, आमचे जे संबंध आहेत, आम्ही खेडेगावचे आहोत, आमचे एकूण एकाला चांगले संबंध आहेत. फक्त हे जे राजकारणी जे लोक ज्या नेतृत्व करायले दुसऱ्या या ओबीसी समाजाचं, मी कोणाचे नाव घेणार आहे, हे माणसं द्वेष आणू लागले, द्वेष मराठा समाजामध्ये आणि इतर समाजामध्ये. त्यांना सुद्धा हात जोडून कळकळीची विनंती आहे मला की तुम्ही असं द्वेष आणू नका, तुम्ही त्या राजकारणाच्या पोटी असं आमच्यामध्ये असं नरड्यावर आमच्या पाय देऊ नका म्हणून हात जोडून कळकळीच्या विनंतीने सांगत आहे.
नाव काय?
काय म्हणलं?
नाव काय? नाव काय?
माझं नाव माधव उंबरराव पाटील केरुरे. मी गावचा खेडेगावातील एक सुगाव म्हणून देगलूर तालुक्यामध्ये गाव आहे आणि देगलूर तालुका जे आहे ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहे.